नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये अथर्वने पुढचा गेमबद्दल सांगितलेले असते आणि त्याचप्रमाणे सर्वजण एका कापडाखाली लपून बसतात. तेव्हा जान्हवी ही ओळख ओळखण्याचा प्रयत्न करत असते आणि अथर्व मात्र तेथेच असतो. तर जान्हवी खुश होऊन म्हणते की अगदी सेमच दिसतात, कळतच नाही की आता कसे ओळखायचे. आणि एका ठिकाणी जाते, नक्की हा बेबीच असणार असे म्हणते, परंतु पार्वती आजी असते. तेव्हा जेथे अक्षय लपलेला असतो तर तेथे जान्हवी येते आणि तू तर आरती आहे, तू मुळातच क्यूट आहे, त्यामुळे तुझ्याकडून मला कोणतीही तक्रार नाही असे म्हणून ती पुन्हा पुढे येते आणि तेथे तपासून पाहून म्हणते की ह्या नक्की आयाजी आहे आणि आयाजी तुमच्याबद्दल मला तक्रार आहे बरं का, कारण तुम्ही सध्या माझ्याशी नीट वागतच नाही. पूर्वी तर माझे तुम्ही खूप लाड करायचे, आता अजिबात तुम्ही माझे लाड करत नाही. पूर्वी तर मी तुमची फेवरेट सून होते, आपण त्यावेळी किती मजा करायचो. मी जर तुम्हाला आता जोक सांगितले तुम्ही माझ्या जोकवर सुद्धा हसत नाही आणि माझ्या जोकवर तुम्ही सुद्धा जोक करत नाही. पूर्वी तुम्ही मला समजून सांगायच्या, माझ्यावर खिल्ली उडवायच्या, परंतु आजकाल तर तुम्ही माझ्याशी बोलत सुद्धा नाहीत. या घरामध्ये पूर्वी माझ्याशी कोणीही छान बोलत नव्हते, मात्र तुम्ही अशा होत्या की एकट्या माझ्याशी छान वागत होत्यात, बोलत होत्यात, परंतु आता घरातील सर्वजण माझ्याशी छान वागतात, बोलतात, परंतु तुम्ही तर तुम्ही तर अजिबात बोलत नाही. आनंद, रमाकांत काका, आरती यांना तर खूप हसू येत असते. जान्हवी पुढे म्हणते की आईआजीमध्ये तर तुम्हाला बरे वाटत नव्हते म्हणून तुम्हाला एंटरटेन करण्यासाठी मी डान्स करून दाखवला की नाही, पण तरीसुद्धा तुम्ही काहीच रिॲक्ट झाला नाहीत. तुम्ही मात्र काहीच बोलत नाही की जान्हवी तुझे हे चुकते, तुला हे येत नाही, तू वेडी आहेस असे काहीतरी म्हणा, मला ती तेवढेच बरे वाटेल. परंतु आता मला माहिती आहे की तुमचे माझ्यावर तेवढे आता प्रेम राहिलेले नाही, तुम्हाला माझ्याशी बोलायचेच नसते, ही तुमच्याबद्दल माझी तक्रार. पार्वती आजी मात्र हे सर्व ऐकत असते. तेव्हा अथर्व म्हणतो की हात ठेवून ती चादर खाली कर आणि भो कर. तेव्हा जान्हवी ती चादर ओढते तर त्या चादरीखाली आनंद लपलेला असतो आणि भो असे करतो. तेव्हा सर्वजण आपल्या अंगावरची चादर बाजूला घेतात आणि हसू लागतात. जान्हवी मात्र तोंडाला हात लावते आणि बीबी तू, तर आई आजीला सुद्धा खूप हसू येते, कारण आई आजी बाजूला असतात. तर जान्हवी म्हणते की मला असे वाटले की मी खूप काही बोलून गेले, कारण तेथे आई आजी असतील. आणि आई आजीला सो सॉरी म्हणते. तर आई आजी म्हणते की अगं पण तू खरं बोललीस, मनातील बोललीस. आणि जान्हवी अजूनही तसेच प्रेम, तशीच आपुलकी आहे, जरासुद्धा कमी झालेली नाही, परंतु हल्ली जरा तू शहाण्यासारखं वागायला लागली, त्यामुळे येता जाता मला तुझी खेचता येत नाही, हा प्रॉब्लेम झाला म्हणून आई आजी हसते. तेव्हा जान्हवी म्हणते की आई आजी गुड गर्ल तर मी झालेच, परंतु पूर्वीसारखे तुमचे माझ्यावर प्रेम नाही राहिले, हे तर खरंच आहे. तर आजी म्हणते की ए वेडाबाई, असे काही नाही, तुला तर माहिती आहे की या घरामध्ये माझी एक सून नातसुना आहेत, परंतु त्यांच्यामध्ये सर्वात लाडकी नातसून माझी कोण आहे ती म्हणजे तू. तर जान्हवी अगदी खुश होऊन म्हणते की खरंच? तेव्हा आरती म्हणते की आणि आम्ही? तर पार्वती आजी म्हणते की अगं तसे नाही, तुम्ही सुद्धा आहात, पण जान्हवीवर एक खास जीव आहे. तर जान्हवी आणखीनच खुश होते आणि thank you बोलते. तर अक्षयला मात्र वाईट वाटलेले असते, कारण आई आजीचे मत हे रमाबद्दल वेगळे असते. त्यानंतर रमा इकडे रूममध्ये असते, तर रेवा तिच्या मांडीवर डोके ठेवून रडत असते आणि तिची विनवणी करत असते. रेवाची ती अवस्था बघून रमाच्या सुद्धा डोळ्यामध्ये पाणी येते आणि ती र रेवाला म्हणते की रेवा खरंच तुझी कीव येते ग. तू जे काही या घरातल्याबरोबर, माझ्याबरोबर, यांच्याबरोबर वागलीस ना त्याची तुला ही शिक्षा आहे. ते सगळं फिरून तुझ्याकडेच येते. रेवा रडतच म्हणते की रमा मला माफ कर, परंतु प्लीज माझ्यावर थोडा तरी विश्वास ठेव. तो अथर्व आपल्याला बर्बाद करण्यासाठी आला, तो स्पॉईल करणार आपल्याला. तर रमा म्हणते की कसा विश्वास ठेवू मी तुझ्यावर? तुला आठवते का रेवा तू काय वागलीस, कोणत्या थराला गेली होतीस, कशी वागली हे सर्व तुला आठवते का? नाही रेवा, मी तुझ्यावर विश्वास नाही ठेवू शकत. तेव्हा रेवा रमाचा हात पकडते आणि माझ्यावर नाही परंतु निदान अक्षयसाठी माझ्यावर विश्वास तू ठेव. अथर्वचं सर्वात मोठं टार्गेट आहे की अक्षयला स्पॉईल करण्याचं. तो खूप वाईट इंटेन्शनने येथे आला. तू प्लीज माझ्यावर विश्वास ठेव, तो आपल्याला खरंच खूप त्रास देणार. आणि त्याच वेळेस अभि दरवाजात येतो आणि हे सर्व तो ऐकून बघत असतो. रेवा म्हणत असते की मला अथर्वची खरंच खूप भीती वाटते. पास्टमध्ये जे काही झाले ते झाले, मला ते आठवायचे सुद्धा नाही. माझ्या लाईफमध्ये कुठेच तो मला नकोय. मी त्याच्याबरोबर माझा भविष्यकाळ सुद्धा बघू शकत नाही. माझ्या लाईफमध्ये खरंच तो मला नकोय. तो खूप डेंजर आहे आणि माझी आई खरंच वेळ निघून जाईल. म्हणून रेवा रडत असते. रमा प्लीज तू त्याला घरात ठेवून घेऊ नकोस. रेवाचे हे बोलणे ऐकून अभिला मात्र धक्का बसतो. त्यानंतर इकडे बाहेर अथर्व सर्वांना म्हणतो पुढचं राज्य आता आपण आजीवर देऊया. तर पार्वती आजी म्हणते की अरे माझ्यावर नको असे काही देऊ. तेव्हा शेवटी पार्वती आजीवर राज्य येते आणि सर्वजण पुन्हा चादरीखाली लपतात. आई आजी म्हणते की अरे झाले की नाही, लपले की नाही सर्व? अथर्व विचारतो की आई आजी रेडी आहात का? तर आई आजी म्हणते की हो रेडी. आणि अथर्व लगेच स्टार्ट म्हणतो. तेव्हा पार्वती आजी समोर येते आणि सर्वजण असे खडक दिसतात, पण परंतु कुणाचे तरी पावलं मला दिसतात मात्र. तेव्हा पार्वती आजी अक्षय समोर येते आणि हा अक्षय असे म्हणून अक्षयवर माझा राग तर आहे. अक्षय माझा राग यासाठी नाही की तू रमाशी लग्न करून बदललास. अक्षय मला माहिती आहे की माझ्यासुद्धा चुका झाल्यात, मी तुला त्रास दिला. मी तुझी आजी असताना तुला माझ्याशी बोलावेसे वाटले नाही की इतकं मोठं होऊन सुद्धा तुला मला काही सांगावेसे वाटले नाही का? तू का अशी वागतेस यासाठी माझा राग आहे. तू कायम माझ्याशी भांडण्यासाठी येत होता, शांत बसून बोलण्यासाठी नाहीच. तुम्हाला कधी विचारले नाही की माझं सुद्धा काय कारण असेल, तू ते समजून सुद्धा घेतले नाही. आणि मग त्यानंतर आपल्यातील अंतर हे हळूहळू वाढत गेले. पूर्वी काही झाले तरी मला सर्वात अगोदर अक्षयचा विचार माझ्या डोक्यामध्ये येत होता. काही झाले तरी आपण हे अक्षयला सांगूयात.
मला जेव्हा बरे वाटत नव्हते तर काही झाले तरी पहिला फोन मी मात्र अक्षय तुला लावत होते, तसं आता नाही लावता येत. आणि आई आजी अक्षयच्या डोक्यावरील ती चादर बाजूला काढून घेते. अक्षयला मात्र थोडेसे वाईट वाटलेले असते कारण आई आजीचे बोलणे ऐकून. अथर्व विचारतो की अरे अक्षय, तू तर आजीला भो केलं नाही. तर अक्षय म्हणतो की तिने करेक्ट ओळखले. तेव्हा अक्षय म्हणतो की आजी मी नाही बदललो, तू माझ्या हक्काची होती आणि अजूनसुद्धा आहेस. मला जे प्रश्न पडायची मग त्याची उत्तरं मिळवण्यासाठी मी कुणाकडे जायची, तुझ्याकडे यायचो. माझ्यासुद्धा बऱ्याच चुक्या झाल्या कारण ज्या पद्धतीने मी तुझ्याशी बोलत होतो. आजी पण तू वयाने माझ्यापेक्षा मोठी, मी लहान आहे, त्यामुळे मी भांडण्यासाठी यायचो तुझ्याकडे. कधी कधी आपल्याला एखादी गोष्ट पटत नसेल, एखाद्या गोष्टीचं उत्तर आपल्याला मिळत नसेल, ते हवे असेल, त्याची सुद्धा विचारण्याची एक पद्धत असते आणि ती पद्धत माझी चुकली हे मला मान्य आहे आणि त्यासाठी मी तुझी आजी माफीसुद्धा मागतो. आजी म्हणते की अरे तुला का माफ करायचे आणि मला हे कळत नाही की आपल्यातील हा दुरावा आता मिटवायचा कसा. अक्षय म्हणतो की कसा म्हणजे तुला तर माझा नंबर पाठ आहे, मग तू कुठल्याही वेळेस मला फोन करू शकते. जगाच्या कुठल्याही टोकावर मी असेल तर तुझ्यासाठी मी धावत येईल. अक्षय खुश होतो आणि पार्वती आजीसुद्धा आणि दोघे एकमेकांच्या जवळ येतात. तर अक्षय अथर्ववर सुद्धा खुश होतो कारण त्याच्या गेममुळे आज अक्षय आणि आजी एकत्र आलेले असतात आणि हे सर्व बघून सर्वजण मात्र खूपच खुश होतात. त्यावर अक्षय म्हणतो की आता माझ्यावर राज्य आणि सर्वांनी आपापल्या अंगावर चादर घेऊन आपापली जागा बदलायची. तेव्हा अक्षय बाजूला जाऊन उभे राहतो आणि दहा वीस तीस असे आकडे मोजू लागतो. येऊ का असे म्हणतो तेव्हा सर्वांनी आपल्या अंगावर जागा बदलून चादर घेतलेली असते. तेव्हा अक्षय येतो. अक्षय त्यांना पाहून म्हणतो की अरे बापरे, सर्वजण तर धान्याची पोतीच वाटतात. अथर्वला सुद्धा हसू येते आणि त्याच वेळेस आभ्या हा पायरीवरून खाली येत असतो. अक्षयचे त्याकडे लक्ष जाते. तर अक्षय मुद्दा म्हणतो की आभ्याला मध्ये म्हणजे मला असे वाटते, म्हणून तो लगेच आभ्याबद्दल बोलायला लागतो. तेव्हा अक्षय मुद्दा म्हणतो की आभ्या, तुझ्याबद्दल माझ्या मनामध्ये एक तक्रार आहे. तू माझा सगळ्यात जवळचा दोस्त, सर्वात जवळचा भाऊ, एकदम असे जिगरी होतो आपण. मग असे काय घडले रे, तू माझ्यापासून इतका लांब गेला सध्या? माझ्या मनामध्ये तुझ्याविषयी खूप तक्रारी आहेत, का लांब गेलास तू? तर अभि हे सर्व पायरीवरून ऐकत असतो. अक्षय विचारत असतो की असे काय घडले, मला याबद्दल कारण सुद्धा माहिती नाही. जे काही कारण असेल ते सर्व विसरून एकदा तरी प्रेमाची घट्ट मिठी मारणार यार. मला तुझ्या तोंडातून ऐकायचे की भावड्या आणि म्हणणारे एकदा. आणि तेथे मात्र आरती असते. तर अक्षय लगेच आरतीच्या डोक्यावरील चादर काढतो. आत आरतीला सुद्धा मात्र खूप वाईट वाटते. तेव्हा अथर्व म्हणतो की अरे हा तर आभ्या नाहीच, ह्या तर आरती वहिनी आहेत आणि भॉकर आरती वहिनी. तर आरती ही भॉ करते. तर अक्षयला जाम हसू येते. अक्षय हसून म्हणतो की आरती वहिनी तू. तेव्हा आरतीच्या डोळ्यामध्ये सुद्धा पाणी येते. आरती विचारते की अभि अजून आला नाही का, तो तर येथेच होता. तेव्हा अक्षय सुद्धा डोळ्यामध्ये पाणी आणून म्हणतो की मला चुकून वाटले की हा अभ्या होता, तो सुद्धा आलाय असे वाटले. अक्षयचे लक्ष मात्र अभिकडे तिकडे असते. तेव्हा अभय विचार करतो की अक्षय तू सुद्धा माझ्यापासून खूप लांब गेला. अगोदर जसा होता तसा तू नाही राहिला. किती तुटकपणे तू वागतो. रेवाला त्रास देण्यासाठी तू तिच्या एक्सला घेऊन आला इथे. तू इतक्या खालच्या थराला जाशील असे खरंच मला वाटले नव्हते. तेव्हा तू माझ्या मनातून पूर्णपणे उतरलास. आणि अभि तर भयंकर अक्षयवर रागावलेला असतो. अभि रागाने म्हणतो की मिठी मिठी तर लांबच, परंतु तुझी तोंडसुद्धा बघायची माझी इच्छा राहिलेली नाही. रेवा रमाला आतमध्ये सांगत असते की अगं अथर्व खरंच चांगला नाही, तो येथे फक्त आपल्याला सर्वांना मला त्रास देण्यासाठी आला. आणि होळीमध्ये तू पाहिले का की त्याने माझ्या अंगाला कलर लावला, त्याने माझी लाज काढली, माझा रिरिस्पेक्ट केला. आणि तेव्हा मात्र अक्षय आतमध्ये आलेला असतो. हे सर्व तो ऐकतो. रेवा रडतच म्हणत असते की अथर्व फक्त मला इथे तास त्रास देण्यासाठी आला, त्याचे अटेन्शन चांगले नाहीत, प्लीज माझ्यावर विश्वास ठेव. आणि तेव्हा अक्षय पुढे येतो आणि रमाला म्हणतो की रमा तू इथे आहेस आणि हे बघ ह्या मुलीची काय नाटकं चाललीत, तू हिच्या बोलण्यावर अजिबात विश्वास ठेवू नकोस. मला तर माहितीच आहे की तुझा तिच्यावर विश्वास नाहीच, पण काय रडते, काय चेहरा केला, असे सर्व तो रेवाकडे हात करून बोलत असतो. आपल्याला माहिती आहे की आपल्याबरोबर कशी वागली, आपल्याला किती त्रास दिला आणि तिला जे काही मिळवायचे असते त्यासाठी ही कोणत्याही थराला जाऊ शकते. तेव्हा रमा म्हणते की मला तर याबद्दल माहिती आहे, म्हणून मी त्या अथर्ववर विश्वास नाही ठेवणार आणि तुम्ही सुद्धा ठेवू नका. अथर्वला घरात आणून तुम्ही तर चूक केलीच, एका मुलीला त्रास देणारा कधीच बरोबर असू शकत नाही. तेव्हा अक्षय म्हणतो की ही आपल्याशी कशी वागली हे तू विसरलीत का? रमा म्हणते की मी काही विसरले नाही, सर्व काही व्यवस्थित माझ्या लक्षात आहे. तेव्हा अक्षय म्हणतो की इनडायरेक्टली तू रेवावर विश्वास ठेवून आपल्याच पायावर कुऱ्हाड मारून घेते. तर रमा म्हणते की तो घावसुद्धा मी सहन करेल, पण तुम्ही घरामध्ये निखारा घेऊन आणला आला आणि देव न करो की तो निखारा उद्या घर पेटवेल. तेव्हा अक्षय म्हणतो की ही जर इथून जाणार असेल तर आपलं घरसुद्धा मी पेटवायला तयार आहे. तर रमा म्हणते की नाही, कधीच नाही, मी असे होऊन देणार नाही. तर अक्षयला राग येतो. रमा, मी जगातील सर्व स्त्रियांचा आदर करतो आणि रेवाकडे हात दाखवत म्हणतो की तू तर आदर करण्याच्या लायकीची सुद्धा नाही. बद्दल तर रेवा कधीही माझ्या मनामध्ये सहानुभूती येणारच नाही आणि तुझा तर आदर मी केव्हाही करणार नाही, कारण सतत खोटं वागून माझ्यावर चारित्र्यहीन असण्याचे आरोप करून माझं बाळ हिच्या पोटामध्ये वाढते असे घाणेरडे आरोप करून आपल्या स्त्रीतत्वाच्या चारित्र्यहीनाचा हिने पुरेसा अपमान हिने केलेला आहे. तेव्हा रमा म्हणते की परंतु तिची शिक्षा तुम्ही घरातल्यांना का देता? तिची आहे मग तुम्ही तिला शिक्षा द्या. तर अत अक्षय म्हणतो की नाही, म्हणूनच मी अथर्वला या घरामध्ये घेऊन आलो, हीच तिची शिक्षा आहे असे समज. रेवा मात्र आणखीनच रडत असते. तर रमा अक्षयला समजावण्याचा प्रयत्न करते, परंतु अक्षय काही ऐकून घेत नाही. ह्या मुलीसाठी तुम्हाला कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करू नकोस, आपलं त्याबद्दल एकमत होणार नाही. तर ते ऐकून रमाला तर धक्का बसतो. अक्षय बाहेर निघून जातो. तर रेवा म्हणत असते की अक्षय प्लीज ऐकून घे. तेव्हा रमा म्हणते की रेवा कळले का तुला, हे सर्व तुझ्यामुळे झाले, तुझ्या चुकीच्या वागण्यामुळे घरातील सर्वांना त्रास सहन करावा लागणार. रेवा रडतच म्हणत असते की रे रमा तू प्लीज माझ्यावर विश्वास ठेव, कारण अथर्व आपल्याला सर्वांना त्रास देण्यासाठी इथे आला, रमा म्हणते की कसा विश्वास ठेवू, नाही विश्वास ठेवू शकत, कारण तुझे ना लांडगा आला रे आला अशी गत झाली आणि आता खरंच जेव्हा लांडगा आला तर तेव्हा तुला मदत करण्यासाठी कोणीच नाही. आणि रमा बाहेर निघून जाते तर रेवा रडतच डोक्याला हात लावून घेते. त्यानंतर इकडे रात्री अक्षय आणि अथर्व दारू पित असतात. तर अक्षय अथर्वला विचारतो की तू त्या रेवाला दारू पाजणार होता, त्याचं काय झाले? तर अथर्व म्हणतो की हो ना, आणि ती माझ्याशी जे काही वागली ना त्याचा खरंच मला खूप त्रास होतो. तिच्याविषयी मला काही वाटत नाही, परंतु एक माणूस म्हणून मला जरा पिटी वाटते. तर अक्षय म्हणतो की ती आमच्याशी जे काही वागली, तुझ्याशी वागली, त्यामुळे पिटी वागून घेण्याचं काही कारणच नाही. अथर्व म्हणतो की एकेकाळी मी तिच्यावर प्रेम केले होते, मग आपल्या आपण ज्या व्यक्तीवर प्रेम करतो मग तिला दारू पाजून असे काहीतरी चुकीचे करणे याबद्दल मला जरा वाईटच वाटते, त्यामुळे मी हे नाही करू शकलो. तेव्हा अक्षय म्हणतो की जे काही घडून गेले त्याबद्दल तर आपण बदलू शकत नाही, परंतु आज तुझ्यामुळे मला एक नवीन गोष्ट कळली, तू खूप इमोशनल माणूस आहे. तर अथर्व म्हणतो की पैशापुढे माणूस काहीच नसतो नसतो. जेव्हा रेवा माझ्याकडे होती तेव्हा मी फक्त एक फकीर होतो, तिला ज्या गोष्टी हव्या होत्या ते माझ्याकडे नव्हत्या, म्हणून त्याचाच तिला बहुतेक त्रास झाला असेल. आणि ते तर मी तुला सर्व सांगितले. आणि अक्षय मी तर एकटाच पितो, तू तर काहीच घेत नाही. तर अक्षय नाही नाही म्हणत असतो, मला रेग्युलर नाही पित मी, आपण बसलो मी गप्पा करू, मी आहे तुझ्यासोबत, तू कर एन्जॉय. आणि खरंच तू काहीतरी वेगळा चार्म्स आहे तुझ्यामध्ये, काहीतरी वेगळं असं आहे की तू जो काही गेम आमच्यासाठी ऑर्गनाईज केला त्यामुळे घरातील सर्वजण एकमेकाबद्दल बोलू शकले. अथर्व म्हणतो की मग त्या गेमचं हेच वैशिष्ट्य आहे की आपल्या मनामध्ये त्या माणसाविषयी काय आहे हे आपल्याला तो माणूस तेथे आहे की नाही याबद्दल कळत नाही, परंतु आपण मनातील त्या माणसाविषयी बोलून जातो. समोरच्या माणसाला सुद्धा त्याने बरे वाटते आणि त्याने कुटुंब एकत्र येते. तू काळजी करू नकोस, त्यामुळे तुझी फॅमिली आणखीनच घट्ट होणार. तेव्हा अक्षय thank you बोलतो. तर अथर्व म्हणतो की नुसतं thank, काही गिफ्ट वगैरे देणार की नाही? अथर्ववर खुश होऊन अक्षय तर त्याच्याबरोबर आणखीन आनंदामध्ये दारू पिऊ लागतो आणि अथर्व हा त्याच्याकडे पाहत असतो. तेव्हा हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये अभि हा रेवाला म्हणतो की तू खरंच माझा खूप मोठा विश्वासघात केला. तेव्हा रेवा मात्र खूप नाराज होऊन म्हणत असते की अभि तुला वाटते तितकी मी वाईट नाही, ते जे काही झाले ते माझ्याकडून घडून गेले. त्यानंतर आनंद, जान्हवी, आरती, रमा बसलेले असतात. तर आनंद म्हणत असतो की ॲक्च्युली त्या पोरामध्ये खरंच जादू आहे आणि रमाला विचारतो की तुला अथर्व नाही पटला का? रमा मात्र काही उत्तर देत नसते. तेव्हा सर्वांना टेन्शन येते. त्यानंतर रमा ही अक्षयला म्हणत असते उद्यापासून हे पिणे वगैरे सर्व काही बंद. तर अक्षय हा दारू पिऊन बडबडत असतो की तो शशिकांत मुकादम माझा सख्खा बाप असून आईशपथ तो कधी जबरदस्ती करू शकला नाही, तर बाकी कोण काय करणार जबरदस्ती. आणि हे सर्व अक्षय रमाला बोलतो. तेव्हा रमाला वाईट वाटते आणि अथर्वाचा प्लॅन हा सक्सेस होत असतो. तेव्हा आता रमा अथर्वाचा प्लॅन हा सर्वांसमोर कसा घेऊन येणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.